एक अतिउच्च हाईटवरती जात असताना खूप सारे अनुभव आहेत. आता बघा की आम्ही भुसंडी पर्वत क्रॉस केला आहे. आता आम्ही तुम्ही बघाल तर या ठिकाणी मुदगल पर्वत क्रॉस केला आहे आणि आता अगस्ती मुनींच्या पर्वताकडे आलो आहे. या पर्वताचं वैशिष्ट्य असं आहे की कालच्या दिवसामध्ये पण हा पर्वत आम्हाला लागला आणि त्याची मागची बाजू ह्या दिवशी लागते आहे. आणि याच्या पाठीमागे बरोबर जर तुम्ही बघत असाल तर अगस्ती कुंड या ठिकाणी आहे. अगस्त्य मुनींनी या कुंडाच्या ठिकाणी तपश्चर्या केलेली आहे. या ठिकाणी अनंत अभिषेक, अनंत रुद्र हा अगस्त्य मुनींनी भगवान शिवशंकराकरता केलेले आहेत. कथेमध्ये असा उल्लेख आहे की अगस्त्य मुनींना भेटायला प्रत्येक वेळेला शंकर स्वतः यायचे आणि आल्यानंतर अगस्त्य मुनींना सांगायचे की मला रामकथा ऐकवा, मला रामाबद्दल काहीतरी सांगा. आणि अगस्त्य मुनी कथा सांगण्यामध्ये रामाला मग्न व्हायचे आणि शंकराला मग्न व्हायचे आणि भगवान शिवशंकर बोले ती कथा ऐकण्यामध्ये पूर्णपणे मग्न होऊन जायचे. तुम्ही सगळेजण अगस्ती पर्वत बघू शकताय आणि अगस्ती कुंडही बघू शकताय. बोला हर हर महादेव, नमो पार्वती पते, हर हर महादेव, शिवशंभो.